नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात अर्जुन सायली आता टेलरच्या घरी पोहोचलेले असतात. ते इकडे मैनावती आणि प्रिया गाडीने त्यांचा पाठलाग करत असते. मैनावती बोलत असते की अगं आई, लवकर गाडी चालव, माझ्या घरी पोहोचतील. तर इकडे अर्जुन सायलीला म्हणत असते की हे घर बघून तुला काही आठवतंय का? त्यावर सायली म्हणते की हे घर बघून मला काहीच आठवत नाहीये. तर इकडे प्रियाची गाडी आता बंद पडलेली असते, त्याचमुळे ते ऑटोने पाठलाग करू लागतात, पण त्यांना आता खूप उशीर झालेला असतो. अर्जुन सायलीने इथे आता तपासणी सुरू केलेली असते. तर शोधाशोध करण्यात आता सायलीचा मोठा पुरावा हाती लागलेला असतो. सायलीला एक भाग डायरी मिळते. त्या डायरीमध्ये बबलीच्या नावासमोर एक टेलिफोन नंबर लिहिलेला असतो. अर्जुन विचार करतो की हा तर लँडलाईन नंबर आहे, आपण यावर कॉल करून बघूया का? तर इकडे प्रिया आता मैनावतीला घेऊन तिथे पोहोचलेली असते आणि ती म्हणते की अर्जुन तर इथे अगोदरच पोहोचला आहे. तर मैनावती सुद्धा चांगलीच घाबरलेली असते, कारण त्या दोघांचंही भांडं आता फुटणार असते. प्रिया म्हणते की आता काहीच उपयोग नाहीये, त्यांच्या हाती पुरावे लागले. तर मित्रांनो, आता काय करतील हे पुरावे हाती लागल्यावर बघणं रंजक आहे.